दूत हनुमान महाराज
हनुमान महाराज की जय.
त्यांचे गीत ध्वनी श्रीरामा पडिले तुझे श्रवणी, ऐसे सांगती सकळ मुनी विस्मित मनी श्रीराम.
असो, सर्वप्रथम जमलेल्या सर्व रामभक्तांना नमस्कार. खरा ब्रह्मचारी मनाने विचारे म्हणून तया भेटला रावणारी. दयासागरो भक्तीने गौरवीला नमस्कार माझा तया मारुतीला. हनुमानच्या चरणी नमस्कार. जमलेले रामभक्त यांच्याही चरणी नमस्कार. विश्ववंदनीय ग्रंथकार नाथ नाथ महाराज यांच्याही चरणी नमस्कार. कथेचा परिहार असा सज्जना हो, या ठिकाणी त्या ऋषीच्या आश्रमावर आणि प्रभू रामचंद्र आणि त्या ठिकाणी सर्व काही पोहोचलेले आहे. पोहोचल्याच्या नंतर आता सांगितलं चित्रगुप्ता पुषे सूर्यनंदन पत्रिका पाहिली ते वाचून अशा प्रकारे असणारा चित्रगुप्त तो आणि सांगू लागलेला होता. ती कथा होऊन गेली. आता यानंतर प्रभू रामचंद्राचं महत्वही काय आहे? रामनामी नय मरण तो राम केवी मरी आपण रणी निमाल रावण अवघे जन देखलाहो. प्रभू रामचंद्र सुद्धा आणि असा म्हणत होता, एवढी रामनामामध्ये ताकद आहे. म्हणून असणार कथेचा परिहार काय आहे आपण आता पुढे ऐकू चला.
तेथील करिता चमन श्रीराम देखे ऋषी भुवन, मंदकनी आल्हाद पूर्ण श्री रघुनंदन देखोनी.
प्रभू रामचंद्र असणारा तिथं आणि आचमन पाण्याचं आचमन केलेलं आहे.
ए लेकर लेकर रे, खाली उतरा खाली. काय लावला खेळ?
केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आनंद प्रभू रामचंद्राला झालेला आहे.
पुरुषांना बघ जरा त्यांच्याकडे.
कारण महान ऋषी होते, तपस्वान ऋषी त्या ठिकाणी होते आणि या ठिकाणी असणार प्रभू रामचंद्राला आनंद झालेला आहे. तिथून पुढेही आणि गमन करू लागले. चला पुढं.
आदरे करून अत्यादरे करून ऋषी श्रीराम नेला निज भवनासी, सीताराम लक्ष्मण त्रिगुरुआसी वर्षानुवर्षी राहविले.
हो, या ठिकाणी काय झालं, प्रभू रामचंद्राला ह्या ऋषीनं पाहिलेलं आहे आणि ऋषी ही प्रभू रामचंद्रही असणार त्या ऋषींचा आदर आतिथ्य करीत होते, ब्राह्मणाचा करीत होते. कारण ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वता ना करीत चिरगुत्तम, आधारीला लौकिक धर्म आणि दुष्ट दळण करावा या बालू महाराज. अशा प्रकारे असणार प्रभू रामचंद्र ब्राह्मणाला सुद्धा नमस्कार करीत होते आणि ऋषी मुनींना तर मानितच होते. म्हणून त्या ऋषींना असणारा त्या ठिकाणी साष्टांग नमस्कार केला. ऋषीही अंतर्ज्ञानी होते, म्हणले हे परमात्मा प्रभू रामचंद्रन आपल्याला नमस्कार करू लागलेला आहे, तर आदर आतिथ्य आल्हादन आपल्या आणि आश्रमावर नेलं आणि प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी पूजा करू लागले.
मंदकनी ऋषीश्वर श्रीराम सेवेसी तत्पर, पंचस्परा अति सादर श्रीरामचंद्र निज भजना.
प्रभू रामचंद्र आपल्या आश्रमावर नेलेला आहे आणि ऋषीनं असणार त्या ठिकाणी तत्पर सकाळ, दुपार आणि संध्याकाळ त्या ठिकाणी असणार.